बाजूचा मतदारसंघ आहे आपला पाचोरा भडगाव. वैशालीताईच्या प्रचाराची गरज आहे का रे? कारण मी आलो होतो, प्रचंड मोठी सभा झालेली आणि मला खरोखर ज्या ज्या वेळेला वैशालीताईला बघतो ना त्या त्या वेळेला मला तिची पहिली भेट आठवते. म्हणजे मी तिला अरे तुरे का बोलतो, म्हणजे मी नुसतं उंचीने नाही म्हणत, पण ती लहान होती कॉलेजमधली तेव्हापासून मी तिला ओळखतोय. आरो तात्यांच्या घरी गेलो होतो, यांच्या घरी गेलो होतो, आरो तात्या होते आणि तेव्हापासून ही वैशुताई मी ओळखतो तिला. पण एक कर्तबगार आहे. हे काही सोपं नसतं. यांच्या म्हणजे आता काही वेळेला शब्द जपून वापरावं लागतात, म्हणून यांच्या वडिलांचं काय जातं घराणेशाही बोलायला, पण वडिलोपार्जित वारसा सांभाळणं हे येरागबाळ्याचं काम नाहीये आणि ती ती समर्थपणाने सांभाळते, समर्थपणाने सांभाळते.